नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आणि मीराने मिस्टर फुसक्याचा इंटरव्ह्यू घ्यायला सुरुवात करतात. इंटरव्ह्यू घेत असताना फुसक्याची चांगली जिरलेली आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता सुधाकर भाऊ निरूपाला म्हणत असतात, निरूपा अगं कौतुक करावं ना तर मन भरून, अगं सत्यजितचं कौतुक करायली ना मग बोल की, आम्ही समध्यांनी ऐकलं नाही गो. तेव्हा लगेच आता सगळेजण म्हणू लागतात, हो हो बोल बोल मम्मा. आता देविका आणि पंकजला मात्र खूपच राग येतो. त्यावर आता निरूपा खूप आनंदी असते, कारण रवी आणि रिया घरी आलेले असतात ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं ठीक आहे, म्हणते म्हणते ऐका मला आज खूप आनंद झालाय, कारण सत्या आणि मीरामुळे माझे रवी आणि रिया घरला आलेत. आता सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवतात. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, वा निरूपा एकदम भारी आहे, पटलं आपल्याला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, झालं ना, ऐकलं ना आता समध्यांनी, का आता लिहून देऊ, तेच तेच विचारताय डबल. मग लगेच सत्यादादा म्हणू लागतो, निरूपा लिहून दिलं तरी चालेल हा, मी त्याची मस्त मोठी फ्रेम बनवेल आणि अशी हॉलमध्ये लावेल, मला खूप आवडेल. आता सगळेजण हसू लागतात. तेव्हा लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, मम्माला वेड लागले का, मम्मा या सत्या आणि मीराच का कौतुक करते ना तेच कळत नाही. त्याच वेळेस आता ही कपटी देविका म्हणू लागते, ही बाई असं का वागते, एक तर रवी रिया घरात येऊन आणखीनच डोक्याला ताप झालाय आणि त्यातल्या त्यात ही या सत्या आणि मीराचं कौतुक करायली, नाही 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 मला काहीतरी करावं लागेल असे विचार आता तिच्या डोक्यात चालू झालेले असतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, बरोबरच चला आज काहीतरी गोडाचं व्हायला पाहिजे बरं का. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा गोडाचं सत्यजित मीरासाठी की रवी रियासाठी? त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही माझ्या रव्यासाठी आणि रियासाठी, चला चला आज मी माझ्या हातचा स्वयंपाक बनवणार आहे, चला पटकन. असे म्हणत आता सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर इथे आता संध्याकाळचे सहा वाजलेले असतात, तरीही या देविकाच्या ढरामडूर झोपा चालूच असतात. निरूपा इथे हॉलमध्ये चहा पित असते. त्याच वेळेस ती देविकाला आवाज देते, देविका. देविका पटकन आता बाहेर येते आणि म्हणू लागते, बोला ना आई काय झालंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, झालं वा मग कुपशी घेऊन झालं का? त्यावर देविका म्हणू लागते, आई थोडाच तर वेळ झोपले होते ना मी, खूप थकले होते हो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, थोडा वेळ? अगं अडीच तास पसरली तू, मी बघितलंय ना केव्हाची झोपलेली आहे, आणि ही काही झोपण्याची वेळ आहे का? चलावर पटकन, वामकुपशी खूप झाली, आता हा केर कचरा काढ आणि ही भांडी धुवून घे, चलावर पटकन. असे म्हणत आता लगेच निरूपा आपल्या रूममध्ये निघून जाते. देविका रागाच्या भरात तो कप उचलते आणि म्हणू लागते, ही बाई ना ऐकायला तयारच नाही, काय करू या बाईचं मी, सारखी मला कापाला जुंपवत असते, नाही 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 हिचं काहीतरी करावं लागेल. असे म्हणत आता रागाच्या भरात इकडे देविका किचनमध्ये कप घेऊन येते. आता तिच्या लक्षात येतं, हो रे बापरे संध्याकाळची वेळ झाली, ही बाई आता थोड्याच वेळात माझ्या व्रताला सुरुवात करेल आणि मग माझी वाट लावेल, हे व्रत कधी संपणार आहे?
नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. तो व्रताचा कागद कुठे ठेवला आहे, त्यात काय काय लिहिलंय पुढे हे मला बघावं लागेल. असे म्हणत आता देविका पटकन किचनमध्ये ज्या ठिकाणी कागद ठेवलेला असतो त्या ठिकाणी पोचते. आता देविकाच्या हाती कागद लागलेला असतो. त्याच वेळेस मीरा किचनमध्ये येते. मीरा मात्र आता थबकते आणि दरवाजाच्या बाहेरनं डोकावून देविकाची गंमत बघत असते. नेमकं या देविकाचं काय चाललंय हे मीराला बघायचं असतं. त्याच वेळेस आता लगेच देविका पटकन तो कागद उघडते. अरे बापरे, यात तर काय काय लिहिलंय, एवढं सगळं करायला लावणार ही बाई मला. नाही नाही नाही, मी नाही करू शकत हे, मला काहीतरी करावंच लागेल. असे म्हणताच आता देविका हसू लागते. काय करू बरं मी, हां जमणार मला, हे नक्कीच जमणार. असे म्हणत आता देविका पटकन तो कागद घेऊन हॉलमध्ये येते. हॉलमध्ये बसते, इकडे तिकडे प पेन शोधू लागते. आता तिला पेन सापडलेला असतो. तेव्हा देविका त्या पेनाकडे बघत हसतच म्हणू लागते, शाळेत असताना कितीतरी मैत्रिणींना मी पेपर लिहून दिलेत आणि हे तर काय अवघड आहे, या कागदाची मी कॉफी तर नक्कीच बनवू शकते. असे म्हणत आता देविकाने लगेच त्या कागदावरती लिहायला सुरुवात केलेली असते. तेवढ्यात आता मीरा हे सगळं बघत असते. देविका व्रताचा कागद बदलते. त्याच वेळेस आता रूममधनं फोनवरती बोलत निरूपा बाहेर येणार. तेच आता दरवाज्यात तिच्या साडीचा पदर अडकतो, त्यामुळे आता फोनही कट होतो. ती आता साडीचा पदर काढू लागते. तर इकडे मीरा मीराला वाटतं की सासूबाईंनी जर देविकाला असा कागद बदलताना बघितलं ना तर त्या खूप ओरडतील आणि घरात भांडणं होतील. नाही नाही, असं काही होता कामा नये. असे म्हणत आता आपली मीरा लगेच देविका जवळ येते आणि म्हणू लागते, देविका, अगं ही देविका सासूबाई. तेव्हा देविका मात्र इकडे आपली कॉफी करण्यात बिझी असते ना, ती काय मीरा वहिनीकडे लक्ष द्यायला तयार नसते. तेवढ्यात लगेच निरूपा येते आणि म्हणू लागते, फुलवाली देविका काय चालू आहे, काय लिहू राहिले तुम्ही, सांगा लवकर काय चालू आहे. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, सासूबाई ते किराणा बाजार आणायचा होता ना, म्हणून आम्ही यादी करत होतो. तेवढ्यात आता निरूपा काही बोलणार तेच तिला पुन्हा फोन येतो. ती फोन उचलते आणि बोलण्यासाठी तिकडनं निघून जाते. तेव्हा मात्र आता देविका खूपच खुश होते आणि तो कागद पटकन आपल्या पदराआड लपवते आणि रूममध्ये निघालेली असते. आता मीरा तिथे आलेली बघत असते देविकाकडे. हे बघून देविकाला खूपच राग येतो. तेव्हा देविका मीराला म्हणू लागते, ए मीरा काय चालू आहे तुझं, माझ्याकडे काय बघत बसली, चल ना आवर, कामं करून घे, फालतू टाइमपास करत असते. आता मात्र मीरालाही खूपच झटका येतो. म्हणजे ज्याचं करावं भलं तेच घेते आपल्यावरती कुदळखोर, अशी गंमत या देविकाची असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका अगं तू हा व्रताचा कागद बदलत होती ना, ते सासूबाईंनी बघितलं असतं ना तर तुझी वाट लावली असती, तुला खूप काय काय बोलले असते आणि तुला कामालाही जुंपलं असतं आणि वरनं घरात भांडणही झाले असते. आजच्या या आनंदाच्या दिवशी घरात भांडणं होऊ नये म्हणून मी तुला सांगत होते, कागद बदलताना सासूबाई बघतील तुला आणि तू माझ्यावरती टाफरते, मला काय हौस नाही आली तुझं थोबाड बघायची, चल हो घरात. असे म्हणत आता मीराही मात्र तिकडनं निघून जाते.
देविकाला खूपच राग येतो. ही मीरा सुद्धा आता मला बोलायला लागली, माझी लायकी दाखवते. नाही नाही नाही, सोडणार नाही. पण जाऊ द्या, आत्ताचं तर काम झालंय ना. चला आता व्रताला सुरुवात झाली तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. पण इकडे मीरा आता सत्याला हे सगळं सांगेन आणि मग या देविकाची कशी वाट लावेल हे आपल्याला लवकरच बघायला तर मिळणारच आहे. तर इकडे आता संध्याकाळची वेळ होत असताना पंकज मात्र आपली बॅग घेऊन बाहेर निघालेला असतो. तेवढ्यात दरवाजात सत्या येतो. सत्या मात्र पंकजला इकून अडवतो तिकून अडवतो, तो काही बाहेर जाऊन देतच नाही. त्यावर पंकज लागतो, ए सत्या काय पोरखेपणा लावला रे, सांगितलं ना मला बाहेर जायचे, जाऊ दे मला, माझं काम आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, पंकज पंकज मला तुझ्याशी खूप काही गप्पा मारायच्या आहे, हे बघ तू आत्ता बाहेर जाऊ नको, ये बरं इथे बैस सोफ्यावरती. असे म्हणत सत्या आता पंकजला ओढतच सोफ्यावरती बसवतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सत्या जाऊ दे ना मला, अरे चौदा लाख मिळून मला कॅनडाला जायचं आहे आणि आता माझे चौदा लाख मला स्वतःलाच मिळवावे लागतील, त्यामुळे मला जाऊ दे, उगाच माझा टाइमपास करू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पंकज अरे तू कॅनडाला कशाला जातोय, अरे तुझ्याकडे एवढ्या डिग्र्या पडल्यात ना, मग या या डिग्र्यांच्या जोरावरती एखादी नोकरी बघ ना, तुला या डिग्र्यांच्या जोरावरती नोकरी नाही मिळत का? तेव्हा लगेच पंकज लागते, गप्प बैस, माझ्या डिग्र्यांचं मी बघून घेईल, आणि डिग्रीतलं तुला काय करतं रे, तुझ्याकडे डिग्री आहे का एखादी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए फुसक्या पंकज, माझ्याकडे डिग्री जरी नसली ना तरी जिगरा आहे बरं का, आणि आता मी तुझा इंटरव्ह्यू घेणार आहे, मलाही बघायचं आहे नेमकं तुला नोकरी का मिळत नाही आहे, तू इंटरव्ह्यूमध्ये फेल होतोय की पास होतोय, आपण बघूया तरी. त्यावर पंकज हसू लागतो आणि लागते, ए तू तू माझा इंटरव्ह्यू घेणार, तुला जमणार आहे की तरी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, या सत्याला आजवर जमत नाही असं काय बी नाही आहे, या सत्याला जमणार म्हणजे जमणार, त्यामुळे फुसक्या पंकज इकडनं हलायचं नाही, मी इंटरव्ह्यू घेणार, चल उठून उभी राहा. तेव्हा पंकज लागते, ए गप्पा बाईस, तू काय फालतू टाइमपास करतोय रे, तू म्हणशील तसं करायला मी वेडा आहे का, नाही उठणार. आता मात्र सत्या पटकन असा आपला पाय वर घेतो, दुसराही पाय वर घेतो. पंकज घाबरतो, अरे बापरे माझ्या कमरात लात तर घालणार नाही ना सत्या, नाही नको, उठून उभी राहिलेलंच परवडेल. आता पंकज पटकन थोडासा बाजूला जातो आणि उभी राहतो. त्याच वेळेस सत्या आता अशी पायाची घडी मारतो आणि लागतं, कसं आहे ना पंकज, आता इंटरव्ह्यू घ्यायचा आहे ना, मग बॉससारखा दिसला पाहिजे का नाही मी, म्हणून अशी पायाची घडी मारतोय, वाटतंय ना मी बॉस एकदम भारी सॉलिड. तेव्हा पंकज लागतो, हो चल आवर, विचार काय विचारायचं ते विचार, माझ्याकडे वेळ नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, इंटरव्ह्यूला वेळ काढायचा असतो आणि आज तुझा इथे इंटरव्ह्यू घेतला जाणार म्हणजे जाणार, त्यामुळे सरळ सरळ प्रश्नांची उत्तरं द्यायची बरं का. तेवढ्यात सुधाकर भाऊ येतात.
त्यावर सुधाकर भाऊ सत्यजित जवळ बसतात आणि म्हणू लागतो, सत्यजित, पंकज, अरे काय चाललंय तुम्हा दोघांचं, कसल्या गप्पा रंगल्या आहेत दोघांमध्ये? त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, बाप या फुसक्याचा आज मी इंटरव्ह्यू घेणार आहे. नेमकं ह्या इंटरव्ह्यूमध्ये कुठे अडकव अडखळतो, काय होतं हे बघावं लागेल की नाही. दरवेळेस इंटरव्ह्यूला जातो आणि थोबाडवर करून मागे येतो. मग आज आपण घरी याचा इंटरव्ह्यू घेऊ, नेमकं फॉल्ट काय आपल्याला समजेल. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वा वा वा, मस्त आयडिया आहे सत्यजित, एक नंबर भारी. पंकज चांगला इंटरव्ह्यू दे आणि पास हो या इंटरव्ह्यूमध्ये. त्यावर पंकज लागतो, पप्पा तुम्ही पण, अहो काय मूर्खपणा आहे हा, या सत्याला इंटरव्ह्यू घेता तरी येणार आहे का? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, तू गप्प बाईस, उत्तर दे फक्त, चल चल सत्यजित सुरुवात कर. तेवढ्यात आता लगेच मीरा चहा घेऊन येते. आता ती बाबांना आणि सत्यजितला चहा देते. तेव्हा लगेच सत्या आता मीराला म्हणू लागतो, मॅडम अहो तुम्ही चहा घेऊन कशाला आलात, इकडून या बरं मॅडम, चला पटकन, तुम्हाला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे या मिस्टर फुसक्याचा. आता मात्र सुधाकर भाऊ हसू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागतो, काय बोलायले? सत्या पटकन धूमकेतूला आपल्या शेजारी बसवतो आणि म्हणू लागतो, मॅडम चला आता आपल्याला या मिस्टर पंकजचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे बरं का. तेवढ्यात लगेच आता रिया येते आणि म्हणू लागते, गाईज काय चाललंय तुम्हा सगळ्यांचं, मलाही तुमच्यात सामील व्हायचं आहे, नेमकं काय चाललंय मला कळेल का? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतो, रिया ये ये, अगं आम्ही सत्यजितच्या सांगण्यावरनं पंकजचा इंटरव्ह्यू घ्यायचं ठरवलंय. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, ओ किती मस्त ना, ए सत्या दादा आजवर मी पण कुणाचा इंटरव्ह्यू नाही घेतला रे, मलाही यात सामील कर ना, मलाही घ्यायचा या पंकजचा इंटरव्ह्यू. आता पंकजला धक्का बसतो, काय चालू या लोकांचं, हा कसला वेडेपणा आहे. तेव्हा पंकज लागतो, पप्पा प्लीज या लोकांना समजावा, काय चालू आहे सत्याचा मूर्खपणा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतो, ठीक आहे पंकज मी समजावतो. सत्यजित अरे कसला टाइमपास चाललाय, कर की प्रश्नांना सुरुवात, हे बघ इंटरव्ह्यूला असा वेळ वाया घालायचा नसतो, आवर पटकन चल. तेव्हा पंकज लागतो, पप्पा तुम्ही पण. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, पंकज सरळ सरळ उत्तर दे आणि इंटरव्ह्यूमध्ये पास हो, चल पटकन सुरुवात कर सत्यजित. तेव्हा लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे, तर मिस्टर फुसक्या बरं चला तुमचं नाव सांगा बरं. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, सत्यदा अरे आधी त्याची फाईल मागव ना. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे, चला यांच्याकडे फाईल पोचवा बरं. आता लगेच रियाच्या हातात पंकजने फाईल देणार, तेच सत्या ती फाईल पकडतो. सत्या जणू काही धडपडतो, खाली पडतो की काय अशा अवस्थेत ती फाईल पकडतो. तेव्हा सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित अरे बॉस आहे ना तू, असा का धडपडतोय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप कसला डिगरा आहे याच्याकडे, अगदी याच्या मेंदू आणि जड पचकाय नुसता. तेव्हा पंकज लागतो, ए मला नाव ठेवणे बंद करा गप्पा बाईस. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, पंकज तुझा इंटरव्ह्यू चालू आहे ना, मग नीट भाषेत बोलायचं व्यवस्थित अगदी. आता मात्र मीराला हसू येतं. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, बघू सर बघू माझ्याकडे फाईल. आता मीरा लगेच हसू लागते. त्याच वेळेस आता रिया ती फाईल उघडते. अरे बापरे, एक दोन तीन चार अशा दहा कागद त्यात लावलेले असतात. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्य दादा या पंकजकडे दहा डिग्री आहेत, एवढ्या डिग्र्या माझ्याकडे सुद्धा नाही आहेत. अरे बापरे, एवढ्या डिग्र्या कुणाकडे असतात का? ओ सॉलिड हा, एक नंबर पंकज, मानलं तुला. तेव्हा लगेच आता पंकजची तर हवा अशी टाईट होते, अशी कॉलरवरती करतो आणि जणू काही मी खूपच शिकलाय असा दाखवतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, रिया मॅडम अहो ते सुरुवातीचे जे कागद आहेत ना, ते चौथीचा रिझल्ट, सातवीचा रिझल्ट, पाचवीचा रिझल्ट, हे असले कागद आहे. कुठे चित्रकलेला गिफ्ट भेटलं, कुठे काही सरप्राईज भेटलं, ते कागद आहे, त्याकडे नका लक्ष देऊ. शेवटचे जे चार पाच पेज आहेत ना ते खरे महत्त्वाचे, त्या डिग्र्या आहेत. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, ओ सॉरी सॉरी, मी बघितलं नाही ना, मी फक्त कागद मोजले, पण चार पाच डिग्र्या काय थोड्या नाही येत हा पंकज. तो सॉलिड आहे खरंच, खूप खूप डिग्री आहे, एकदम भारी, तुला नक्की जॉब लागेल. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बरोबर चला तर सांगा तुमचं नेम सांगा बरं, what is your name? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, माझं नाव पंकज. त्याच वेळेस सत्य म्हणू लागते, ए बिंडोक आहे का तू? What is your name काय हे विचारलंय मी, म्हणजे तुझं पूर्ण नाव सांगायचं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पंकज सुधाकर गायकवाड. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बिंडोकच आहे, एक प्रश्न विचारला की तो डबल डबल सांगण्याची वेळ येऊ द्यायची नाही आणि बापाला कधी विसरायचं नाही, बापाचं नाव घ्यायचंच. तेव्हा पंकज लागतो, बरोबर आहे, ठीक आहे. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, बरं दुसरा प्रश्न. तेव्हा पंकज मात्र हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए सत्या, तुला एम बी एचे प्रश्न जमणार आहे का? अरे कशाला डोकं खातोय, तुला काही क म्हणजे ख कळत नाही यातलं, उगाच प्रश्न विचारू नको. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मग मी विचारू का? बरं बरं चालेल, मी विचारते हा. तेव्हा रिया म्हणू लागते, मग सो मिस्टर पंकज मला सांगा, कॅनडाची राजधानी कोणती आणि कॅनडात गणित कुठे प्रस प्रसिद्ध आहे आणि मग त्यानंतर कॅनडाची संख्या किती, सांगा बरं उत्तर पटकन मिस्टर पंकज. तेव्हा पंकज लागतो, हा काय प्रश्न आहे? आणि मी कॅनडाला नोकरी करायला चाललो आहे, जॉब करायला, तिकडे काय आहे, किती संख्या आहे, कोणती राजधानी, ह्याचा अभ्यास मला का करावा लागेल? नाही नाही नाही, हा असला अभ्यास नाही करत आपण. तेव्हा सत्य लागते, फुसक्या, अरे तुला ज्या प्रदेशात जायचं आहे त्या प्रदेशाचं राहणीमान, तिथे काय काय आहे, सगळं काही तुला माहिती करून घ्यायला नको का? उगाच आपला तोंडवर करून जाणार आहे का तू? तेव्हा पंकज लागतो, बाबा अहो समजवा ना यांना, काही फालतू प्रश्न विचारतायत, हे असले प्रश्न नाही चालणार मला. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, मग कसले प्रश्न चालतात तुला ते सांग. तेव्हा पंकज लागतो, मला ना असे लोकल प्रश्न विचार, साधे लोकल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे, चल मला सांग, आत्ता सध्या भाजी मंडईत बटाटे मिरच्या काय भाव चालू आहे? त्यावर पंकज लागतो, ए हा कसला प्रश्न आहे, अरे हे काय शिक्षणातलं आहे का? तेव्हा लगेच सुधाकर म्हणू लागतो, पंकज अरे तूच बोला ना, साधे लोकल प्रश्न विचार, मग आता का ओरडतो?
तेव्हा पंकज लागतो, याबद्दल मला काय माहिती नाही, याचे उत्तर तुझ्या बायकोला मीराला विचार, तिला चांगलीच माहिती असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरोबर ठीक आहे, आता मी प्रश्न विचारते. हे बघ पंकज, गुलाबाचा राजा म्हणजे गुलाबाचं फूल आणि सूर्यफुलाला म्हणतात सूर्याचं प्रतिबिंब, तर कमळाला काय म्हणतात? तेव्हा पंकज लागते, ए मीरा, अगं फुलांचं दुकान चालवते म्हणून सगळे काय फुलांचीच प्रश्न विचारणार का? मला यातलं काही माहिती नाही, उगाच कसले विचित्र प्रश्न विचारू नको. तेव्हा सत्य मला लागते, ए मिस्टर फुसक्या, काय प्रॉब्लेम काय तुझा? एकही प्रश्नाचं उत्तर जमत नाही, अरे किती मूर्ख बिंडोक आहे तू. तेव्हा पंकज लागतो, पप्पा याला समजावून सांगा, उगाच हा डोक्यात जातोय. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, सत्यजीत त्याचं नाव काय आहे? तू इंटरव्ह्यू घेतोय ना, मग फुसक्या फुसक्या काय लावलंय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे मिस्टर पंकज गायकवाड, चला उत्तर द्या लवकर, या मॅडमनी प्रश्न विचारणार ना, सांगा कमळ म्हणजे काय? तेव्हा पंकज लागतो, कमळ म्हणजे फुलच असतं एक, आणि ते काही चिखलात असतंय, दुसरं काय असणार आहे त्याच्या बाबतीत सांगण्यासारखं. तेव्हा मीरा म्हणू लागते, चुकलं, साप चुकलं. अहो मिस्टर पंकज गायकवाड, कमळ म्हणजे पंकज, कमळाचा अर्थ दुसऱ्या भाषेत पंकज म्हटलं जातो, आणि हो ते चिखलात असतं पण एकदम भारी असतं. त्यावर सत्य म्हणू लागतो, धुमकेतू, या चिखलातल्या कमळाला काय कळणार गं, याची ना त्या कमळावानीच अवस्था आहे, एकदम चिखलात राहायचं आणि काय दुसरं काहीच करायचं नाही, हातपाय हलवायचेच नाही, एवढंच जमतं याला फक्त. तेव्हा लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, पंकज म्हणजेच कमळ आहे का? मला काही माहितीच नव्हतं. सुधाकर भाऊ रिया मात्र हसू लागतात. त्याच वेळेस आता निरूपा येते आणि म्हणू लागते, ए, काय चालू आहे इथे समज, काय आरडाओरडा आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा बैस बैस, चल पटकन बैस बरं, आता पुढचा प्रश्न तुला लगेच कळेल. बरं चल पंकज, समज तुझ्या मम्माने तुला मोठं पैशांचं सरप्राईज दिलं तर तू काय करशील? तेव्हा पंकज आपल्या मम्माजवळ येतो आणि मम्माला मिठी मारताना लागतो, मम्मा तुम्हाला चौदा लाखांचं सरप्राईज देणार आहे का? तेव्हा निरूपा पटकन त्याला एक चापट मारते, ए बिंडोक, सांगितलं ना पैसे नाही आहेत, काय चौदा लाख चौदा लाख, ते कॅनडाचं भूत काढून टाका, अजिबात भेटणार नाही आहे तुला पैसे. आता सगळेजण मात्र फुसक्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्या मला लागते, हो बाजूला, प्रश्न काय ते समजून घे ना आधी. अरे तुला जर समजा कोणी चौदा लाख दिले म्हणजे एक एक रुपयाचं नाणी असेल तर ते नाणी किती असतील? तेव्हा पंकज लागतो, अरे बापरे, खूपच भयंकर प्रश्न आहे, चौदा लाखांची नाणी कशी मोजायची, अवघड आहे, नाही जमणार मला. तेव्हा सत्य मला लागतो, किती बिंडोक आहे रे तू, अरे एक रुपयाचं नाणं मग चौदा लाखच असणार ना नाणी, बिंडोक नाही तर. आता सगळेजण हसू लागतात. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, पंकज अरे तू कॉन्सन्ट्रेट कर ना, लक्ष का देत नाही, एवढे सोपे प्रश्न तुला जमत नाहीये. त्यावर सत्य मला लागतो, बाप हा फुसक्या फेल झाला इंटरव्ह्यूमध्ये, नाही नाही नाही, अवघड याला नोकरी भेटणं, धर बाबा तुझी फाईल, ठेव तुझ्याजवळ. तेव्हा लगेच पंकज ती फाईल घेतो आणि मला लागतो, टाइमपास चाललाय फक्त, फालतूगिरी नाही तर काही कामं नाही ना, चला मी जातो इंटरव्ह्यूला, असे म्हणत पंकज ती फाईल घेऊन बाहेर निघून जातो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय झालंय?
बोला ना. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, कुठे काय मीरा, हा चहा गरम करून आण बाई. पूर्ण या इंटरव्ह्यूच्या नादात चहा संपून गेला असता, पण त्याऐवजी तो थंड झालाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरोबर ठीक आहे बाबा, मी दुसरा बनवून आणते. आता सुधाकर भाऊ सत्यजित तिकडनं निघून जातात. तेव्हा निरूपा मीराला विचारते, काय गे मीरा, काय चालू होतं इकडं? मीराही काही न सांगता किचनमध्ये निघून जाते. आता रियाही तसंच काहीतरी आता टोला मारून निरूपाला न सांगता निघून जाते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय चालू आहे या लोकांचं आणि असे हसत का होते? माझ्यापासून काही लपवतायत का? नक्कीच कुणाला हसत होते, असा विचार आता निरूपाच्या मनात आलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सगळेजण संध्याकाळी जेवत असतात. बाहेरनं आता चिडचिड करत पंकज घरात येतो. तेव्हा तो आपल्या मम्माजवळ येतो आणि लागतो, मम्मा मला कॅनडाला जायचंय म्हणजे जायचंय आणि त्यासाठी मला चौदा लाख हवेत. आता निरूपा उठते आणि ओरडतच पंकजला लागते, पंकज बास, कितीतरी वेळा तू आम्हाला फसवलंय, आता आमच्याकडे पैसे नाही आहेत, आम्ही तुला चौदा लाख नाही देऊ शकत आणि कॅनडाला जाण्याचं स्वप्न बघणं बंद कर. तेव्हा पंकज आपल्या मम्मावरतीच ओरडतो आणि लागतो, बास मम्मा, लाज वाटते मला तुमच्यासारख्या भिकाऱ्यांच्या पोटी जन्माला यायची. आता सुधाकर भाऊ आणि निरूपाला वाईट वाटतं. तेवढ्यात बाहेरनं सत्या घरात आलेला असतो. आता हे सगळं या फुसक्याचं बोलणं सत्याने ऐकलेलं असतं. सत्याला खूपच राग येतो, पण तो आता सगळं काही गुपचूप ऐकत असतो. तेव्हा पंकज लागतो, मी एखाद्या चांगल्या घरात जन्माला आलो असतो ना तर चौदा लाख भरून केव्हाच कॅनडाला पोचलो पण असतो, पण तुमच्यासारख्या भिकाऱ्यांकडनं पैसे मागणं चुकीचं आहे. आता मी जाणार कॅनडाला, पण स्वतःच्या जीवावरती, तुमच्यासारख्या भिकाऱ्यांसमोर हात अजिबात पसरणार नाही, असे म्हणत आता पंकज रूममध्ये निघून जातो. सुधाकर भाऊंना मात्र खूपच असं खसल्यासारखं वाटतं, कारण स्वतःचा मुलगा असं काहीतरी बोलल्यानंतर वाईट वाटणारच ना. तेवढ्यात आता सत्यासमोर येतो आणि लागतो, ए फुसक्या, तुझी अशी बोलण्याची हिंमत कशी झाली? तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, आधी तू माझ्या बायकोला भिकारी बोलला आणि आता माझ्या आईबापाला भिकारी बनवतोय. नाही नाही नाही, नेमकं भिकारी कसे असतात आणि काय असतात ते तुला त्यांच्या रांगेत कळल्याशिवाय बसून तुला कळणार नाही. त्यामुळे ए फुसक्या, नाही लवकरात लवकर तुला या सत्याने भिकाऱ्याच्या रांगेत बसवलं ना तर नावाचा सत्यजित सुधाकर गायकवाड नाही. बघच आता माझ्या आईबापांना भिकारी बोलतो, आता बघ तुझी कशी वाट लावतो ते. आता मात्र या फुसक्याची सत्या कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.